श्री रमेशभाई पंड्याजी. जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
इचलकरंजी महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजप, शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी अजित पवार गट यांच्यातील महायुतीबद्दल उत्सुकता शिगेला पोहोचली आहे. अधिकृत युतीची घोषणा अद्याप झालेली नाही तरीसुद्धा नेते युतीसाठी जोरदार पावलं उचलत असल्याचं दिसून येतं. गेल्या काही दिवसात झालेल्या बैठका, संपर्क आणि अंतर्गत चर्चा यामुळे युतीची शक्यता वाढली आहे. तथापि युतीची घोषणा न झाल्यामुळे स्थानिक कार्यकर्त्यांमध्ये संभ्रम निर्माण झाला. विशेषतः महाआघाडीतील उमेदवारींचा फॉर्म्युला अद्याप स्पष्ट नसल्याने इच्छुकांची संख्या वाढत असल्याचं दिसून येत आहे. नेत्यांसमोरील आव्हान म्हणजे प्रभागनिहाय जागा वाटप, विद्यमान नगरसेवकांना प्राधान्य देणं किंवा नवीन चेहऱ्यांना संधी देणं, तसेच मित्रपक्षांनाही संतुलित करणं, या सर्व मुद्द्यांवर अंतिम निर्णय होणं बाकी आहे. दुसरीकडे विरोधी पक्ष शिवशाहू विकास आघाडी अद्याप आपले उमेदवार जाहीर करू शकलेले नाहीत. आघाडीतील घटक पक्षांमध्ये समन्वय साधण्याचे प्रयत्न सुरू आहेत आणि योग्य उमेदवारांची छाननी केली जाते आहे. भाजप, शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी अजित पवार गट यांच्यातील महायुतीच्या अनिश्चिततेचा फायदा घेण्यासाठी शिवशाहू विकास आघाडी रणनीती आखत असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात आहे. महापालिका निवडणुकीच्या प्रचारादरम्यान शहरातील पिण्याच्या पाण्याची समस्या, रस्ते, स्वच्छता, विकास कामं, स्थानिक प्रश्न आणि औद्योगिक शहराच्या गरजा यासारख्या मुद्द्यांवर चर्चा होण्याची शक्यता. त्यामुळे महाआघाडी आणि शिवशाहू विकास आघाडीकडून उमेदवार निवडताना संबंधित उमेदवारांच्या स्थानिक कामगिरी आणि जनसंपर्काला महत्त्व दिलं जाईल असं सूचित केलं जातं. एकंदरीत इचलकरंजी महानगरपालिकेची निवडणूक रंजक होण्याची शक्यता. युतीची अधिकृत घोषणा, उमेदवारीचा फॉर्म्युला आणि विरोधी पक्षांचे चेहरे कधी समोर येतील याकडे लक्ष लागलंय. सत्यमुख प्रतिनिधी राहुल भोळे, इचलकरंजी.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.